नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत
विजयनगर म्हणजे हम्पी.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हा आहे नकाशा हम्पीचा. याच्यात तुम्हाला तुंगभद्रा नदी, हम्पी बस स्टॉप, विरूपाक्ष मंदिर, विठ्ठल मंदिर असे 44 ठिकाणी कसे जायचे आणि हा पूर्ण नकाशा दिलेला आहे. हम्पीला कसे जावे आणि प्रवास कसा करावा, तेथे गेल्यानंतर न राहायची सोय, खाण्यासाठी कोणते हॉटेल आहेत याबद्दल माहिती दिलेली आहे. तरी अगोदरच्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता. आणि इथं मार्केटही आहे. तुम्हाला काही घरातल्यांसाठी काही भेटवस्तू वगैरे, लहानांसाठी काही वस्तू घ्यायची असेल तर इथे तुम्हाला भेटतील.
हम्पी हे गाव पंपा क्षेत्र, भास्कर क्षेत्र किंवा किष्किंधा क्षेत्र म्हणून सुद्धा ओळखले जाते. तुंगभद्रा नदीलाच पूर्वी पंपा नदी म्हणत असत. या नदीच्या नावावरूनच या स्थळाला हम्पी असे नाव पडले. हम्पीलाच पूर्वी विरूपाक्षपुरा असे म्हटले जाई. हम्पीमधील विरूपाक्ष मंदिर जगप्रसिद्ध आहे. या ठिकाणी शिल्पकलेचा उत्तम नमुना असलेली 1000 मंदिरे व स्मारके आहेत. 1565 साली झालेल्या तालिकोटच्या युद्धात मुस्लिम आक्रमणकर्त्यांनी हे शहर उद्ध्वस्त केले होते. तरीही हे अवशेष आजही समृद्ध इतिहासाची साक्ष देत दिमाखात उभे आहेत. इथल्या विठ्ठल मंदिरात परिसरातील मुख्य हॉलमध्ये असलेले 56 स्तंभावर हातांनी मारले असता तुम्हाला त्यातून संगीताच्या लहरी निघतात. याच ठिकाणी प्रसिद्ध शिलारथ आहे, जो पूर्वी खरंच दगडी चाकावर चालत असे. सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन हॉस्पेट 13 किलोमीटर अंतरावर आहे.
इथून पुढे आल्यानंतर ना हेमकूट टेकडी आणि हेमकूट मंदिर समूह. या टेकड्यांमध्ये कृष्ण मंदिराच्या वायव्य कोपऱ्याच्या दिशेने मध्यमकालीन मार्ग आहे, जो प्रामुख्याने विजयनगरच्या अगोदरच्या प्रारंभिक मंदिराच्या एका समूहाकडे जातो. या सर्व रचना उत्तर आणि पूर्वेस भव्य प्रवेशद्वारासह चक्रवर्ती भिंतीच्या मोठ्या भिंतीत बंद आहेत. हेमकूट टेकडीवर विविध आकार आणि स्वरूपाची 30 मंदिरे बांधलेली आहेत, ज्यांची निर्मिती इसवी सन 9 ते 16व्या शतकाच्या झाल्याचे समजते. या मंदिरात एकल, एककुटा, द्विकुटा आणि त्रिकुटा गर्भगृह आहेत आणि ती पवित्र हम्पीच्या विजयनगरच्या अगोदरच्या वास्तुकलेची उदाहरणे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हेमकूट मंदिर आणि परिसर. येथून खाली आल्यानंतर आपण विरूपाक्ष मंदिराच्या एंट्रन्सजवळ पोचतो. तरी आपण इथे चप्पल स्टँडमध्ये आपले चप्पल्स ठेवून मंदिरात प्रवेश करून आतमध्ये जातो. हेमकूटच्या टेकडीवरून उत्तरेकडे उतरल्यानंतर आपण विरूपाक्ष मंदिराच्या पूर्व प्रवेशद्वाराजवळ पोचतो. विरूपाक्ष किंवा पंपापती मंदिर हे हम्पीत सर्वात पवित्र जागृत मंदिर आहे. मूळतः एक छोटे देवस्थान असलेल्या या मंदिराच्या इसवी सन 16व्या शतकाच्या उत्तरार्धात सध्याच्या आकारमानात एक विस्तृत संकुलामध्ये विस्तार करण्यात आला. संपूर्ण मंदिर संकुल एक आयताकृती भिंतीच्या आत आहे, जे भारदस्त मनोऱ्यांच्या प्रवेशद्वारासह दोन मोठ्या प्रांगणांमध्ये विभागले गेले आहे.
विधी ऋषी श्री विद्यारण्य यांनी घालून दिलेल्या नियमानुसार पार पाडली जात असे आणि श्री विद्यारण्य यांच्या वतीने पुजारी दररोजची पूजा विधी पार पाडत असे.
प्रोलुगट्टी तिप्प देवराय द्वितीय यांचे एक अधिकारी इसवी सन 1422 ते 46 यांनी पूर्वेकडील प्रवेशद्वार बांधल्याचे म्हटले जाते. आतील पूर्वेकडील लहान प्रवेशद्वार, गोपूर आणि रंगकाम केलेले स्तंभयुक्त मंडप कृष्णदेवराय यांनी त्यांच्या राज्याभिषेक प्रसंगी इसवी सन 1510 मध्ये बांधला होता. संकुलामध्ये असंख्य दुय्यम देवस्थाने आहेत आणि कुंपणाच्या भिंतीच्या सर्व बाजूने स्तंभयुक्त बंदिस्त मंडप आहे. मुक्ती नरसिंह, पाटलेश्वर, नवदुर्गा, सूर्यनारायण, तारकेश्वर, सरस्वती, विद्यारण्य, पार्वती आणि भुवनेश्वरी अशी काही महत्त्वाची दुय्यम देवस्थाने आहेत.
विरूपाक्ष मंदिरात पाण्याची एक अरुंद वाहिनी तुंगभद्रा नदीतून खोदून आणली गेली आहे, जी मंदिराच्या ओट्याच्या बाजूने वाहते आणि हळूहळू मंदिराच्या स्वयंपाकघरात, पाकशाळात खाली वाहत जाते आणि शेवटी बाहेरील प्रकारातून कुंपणातून वाहून नंतर नदीला जाऊन मिळते.
मुख्य गर्भगृहामध्ये विजयनगर राज्याची मुख्य देवता असलेले विरूपाक्ष म्हणून ओळखले जाणारे शिवलिंग आहे.
मात्र सर्वात उल्लेखनीय अवशेष रंगमंडपातील छतावर केलेली पेंटिंग आहे. लक्षात घेण्याजोगे पेंटिंगमध्ये विद्यारण्य ऋषींची मिरवणूक आणि अष्टद्वीपकल्प आणि विष्णूचे 10 अवतार, गिरिजा कल्याण, मत्स्य व मत्स्य यंत्राचा छेद करणारा अर्जुन, त्रिपुरांतक शिव यांचे चित्रण आहे. पूजाविधी ऋषी श्री विद्यारण्य यांनी घालून दिलेल्या नियमानुसार पार पाडली जात असे आणि श्री विद्यारण्य यांच्या वतीने पुजारी दररोजची पूजाविधी पार पाडत असे. श्री विद्यारण्य यांच्या पवित्र पादत्राणाची जोडी देवतांसमोर ठेवलेली आहे. नैवेद्य आणि त्रिकाळ बाळीहरणासह दररोज 3दा पूजा केली जाते. या क्षेत्रावर बदामीचे चालुक्य, राष्ट्रकूट, कल्याणचे चालुक्य, होयसळा, देवगिरीचे यादव इसवी सन 13वे शतक आणि इतर राजकर्त्यांनी राज्य केले आहे. या स्मारकावरील मुद्रालेखावरून आणि स्थापत्य कलावरून स्पष्ट होते.
उत्तरेकडील दरवाजातून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी जलसाठा करण्यासाठी मोठा असा हौद आहे. तुंगभद्रा नदीतून आणलेले पाणी याच्यात साठवले जाते आणि इथूनच आपण असे पुढे गेल्यानंतर तुंगभद्रा नदीच्या किनाऱ्यावर जातो.
हे जेथे वानर साम्राज्य अस्तित्वात होते ते रामायण काळातील प्राचीन किष्किंधा असल्याचे मानले जाते. हे स्थान पारंपरिकपणे भगवान शिव आणि त्यांची पत्नी गिरिजा यांच्याशी संबंधित आहे आणि पंपा हे शिवचे एक दुसरे नाव आहे. पंपा क्षेत्र म्हणजे पंपाचे म्हणजे शिवचे निवासस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या प्रदेशाच्या ऐतिहासिक पुरातनतेस मौर्य काळात मागे नेले जाऊ शकते, कारण राजा अशोकचे शिलालेख बेल्लारी जिल्ह्यात निट्टूर उदेगोलमध्ये आढळून आले आहेत. त्याचवेळी दुसरा शिलालेख कोप्पल जिल्ह्यातील कोप्पल शहरात सापडला आहे. हम्पी येथील उत्खननात चुनखडीत बौद्ध धर्माचेही काही कोरीवकाम केलेले पटल सापडले आहेत.
विरूपाक्ष मंदिरासमोरील बाजारपेठ. या हम्पी बाजारात तुम्ही लहानांपासून मोठ्यांसाठी खरेदी करू शकता आणि आपल्या निकटवर्तीयांसाठी आठवणी खरेदी करू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
या ठिकाणी असा भला मोठा पार्किंग एरियाही आहे. कोणाच्या प्रायव्हेट गाड्यांसाठीही पार्किंग एरिया आहे. आपण इथून पुढे आल्यानंतर रिक्षा स्टँडच्या जवळून पोस्ट ऑफिसच्या साईडला रस्ता जातो, तिथे गीता हॉटेल आपल्याला जेवणासाठी उत्तम आहे. या ठिकाणी तुम्हाला गीता हॉटेलमध्ये छान जेवण भेटेल.
गीता हॉटेल या ठिकाणी आपण जेवण करू शकतो पोट भरून. 120 रुपीजमध्ये पोटभर जेवण. आपका नंबर बताइए.
Okay sir.
हाँ हाँ,
94 9483130428.
ओके. साइकिल रेंट पे चाहिए तो ये नंबर पे हम कॉल करेंगे. 150 रुपीज़ हाफ डे और 200 फुल डे.
चॅनलवर नवीन असाल तर पुढील येणारे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करा. पोटभर जेवण झाल्यानंतर विरूपाक्ष मंदिरानंतर आपण आता कृष्ण मंदिराकडे जाणार आहोत. तरी पुढील व्हिडिओ पाहावा.